आपण अ, होळ या ठिकाणी पाहत आहात. अ, होळ ते लाडेवडगाव या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. मात्र या ठिकाणी सत्य साईबाबा कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी जी हा साठेनगर अ, वस्ती आहे, या साठेनगर वस्तीमधील जे सांडपाणी आहे किंवा इतर पावसाचं पाणी असेल तर ह्या अ, रस्त्याचा कारभार आपण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी आपण पाहू शकतात की अ, ह्या गल्लीमधलं पूर्ण पाणी या ठिकाणी खाली येणार आहे आणि खाली आल्यानंतर हे पूर्ण पाणी अ, रोडवर येणार आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उ- उपस्थित होत आहे की अ, दोन दिवसापूर्वी अ, यांनी समोर अ, दबर टाकून दबई केलेली आहे, परंतु सांडपाणी जे या ठिकाणी अ, आलेलं आहे ते आता सध्या अ, पूर्ण पाणी रोडवर आलेलं आहे.
पाणी दाखवते हे.
आपण या ठिकाणी हे पाणी जे साचलेलं आहे हे पाहत आहात की हे जे रोजच्या वापरण्या रोज जे पाणी वापरून अ, खाली नाली जाणार आहे ते पाणी खाली आपण रोडवर आलेलं पाहत आहात. या ठिकाणी सत्य साईबाबा कंट्रक्शन यांनी कुठल्याही प्रकारच्या अ, नालीची व्यवस्था केलेली नाही.